बँकांमधील व्यवहारांमध्ये उद्यापासनं मोठे बदल होत आहेत. ATM, chequebook, पैसे काढण्याच्या शुल्कात उद्यापासनं मोठे बदल होत आहेत. नेमके काय आहेत हे बदल, पाहूयात एक रिपोर्ट.
सर्व बँक खातेधारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता जर तुम्ही एक साधी जरी चूक केली तर तुमचं बँक खातं सील होऊ शकतं आणि त्यातील सर्व पैसे सरकार जप्त करू शकतं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि आयकर विभागाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. हे नियम आता देशभरात टप्प्याटप्प्याने लागू होत आहेत. 2025च्या सुरुवातीपासून काही महत्त्वाचे आर्थिक नियम रिझर्व्ह बँकेने जारी केलेले होते, परंतु आता त्यांच्या अंमलबजावणीस अधिक गती मिळत आहे. या नियमांनुसार बँक खात्यात ठराविक मर्यादेपेक्षा जास्त रक्कम ठेवणे धोकादायक ठरू शकते. मागील 8 वर्षातील सर्व बँक व्यवहार तपासले जात आहेत. ज्यांच्या खात्यामध्ये अचानक मोठी रक्कम जमा झालेली आहे किंवा व्यवहारामध्ये पारदर्शकता नाही, अशा खात्यांवर कारवाई होणार आहे. नवीन नियमानुसार आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 1 एप्रिल ते 31 मार्च दरम्यान प्रत्येक खातेदाराला एका बँक खात्यात 10 लाख रुपये रोख रक्कम जमा करण्याची मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. जर यापेक्षा जास्त रक्कम ठेवली आणि त्या पैशांचा स्पष्ट स्रोत नसेल तर आयकर विभाग तुमच्यावर कारवाई करू शकतो. तुमचं खातं फ्रीज केलं जाऊ शकतं किंवा नोटीस देखील येऊ शकते. सविस्तर पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठी काय नियम आहेत, तसेच आम नागरिकांसाठी काय नियम आहेत, आपल्याला सविस्तर याच एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा व खालील दिसत असलेले सबस्क्राईब बटन दाबून पुढील बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन महत्त्वाचा व्हिडिओ लगेच पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता पाहूयात, आजकाल अनेक नागरिकांकडे 2, 3 किंवा त्याहून अधिक बँक खाती असतात, परंतु आता रिझर्व्ह बँकेच्या नव्या नियमांनुसार प्रत्येक खात्यासाठी वेगळा मोबाईल नंबर असणं आवश्यक केलेलं आहे. कारण अनेक स्कॅम्समध्ये एकाच मोबाईल नंबरशी जोडलेले असतात. अनेक खाती एकाच मोबाईलशी जोडलेली असल्यामुळे स्कॅम्स खूप सारे होत आहेत. गैरव्यवहारासाठी ही नंबरे वापरली जातात. त्यामुळे भविष्यात KYC प्रक्रियेद्वारे प्रत्येक खात्यासाठी वेगळा नंबर अनिवार्य केला जाऊ शकतो. जर तुमचं बँक खातं निष्क्रिय किंवा इनॅक्टिव्ह असेल तर म्हणजे गेल्या 1-2 वर्षात कोणताही व्यवहार झालेला नसेल तर ते खाते सरकारच्या संशयाच्या यादीत येऊ शकतं. तसेच ज्या खात्यांमध्ये KYC कागदपत्रांमध्ये गोंधळ आहे, उदा आधार कार्डावर एक नाव पण पॅन कार्डावर दुसरं नाव, अशा खात्यांवर कारवाई होण्याची शक्यता आहे.
शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, पुन्हा एकदा सांगत आहे, आधार कार्डावर जर एक नाव असेल पण पॅन कार्डवर तुम्ही तुमचे दुसरे नाव लावले असेल किंवा चुकीचे नाव असेल तर आत्ताच नीट करून घ्या. नीट नाही केले तर तुमच्यासोबत मोठा धोका होऊ शकतो. अशा खात्यांवर कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर खात्यावर नॉमिनी नसेल तर त्या खात्यांमधील पैसे पुढे मिळवणं कठीण होऊ शकतं. जर कुणी नॉमिनी केलेली नसेल खात्यामध्ये तर ते पैसे पुढे मिळवणं देखील अत्यंत कठीण होऊ शकतं. अनेक खात्यांमध्ये नॉमिनी नसल्यामुळे कोट्यावधी रुपये बँकांमध्ये अडकल्याचे प्रकार सध्या समोर आलेले आहेत. रिझर्व्ह बँक आता अशा निष्क्रिय खात्यांतील रक्कम जप्त करण्याच्या प्रक्रियेत आहे. त्यामुळे तात्काळ खात्यावर नॉमिनी जोडा आणि कुटुंबियांनाही याची माहिती द्या. जर तुम्ही या नियमांचं उल्लंघन केलं तर फक्त पैसे जप्त होणार नाहीत तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यामध्ये चौकशी, कोर्टात केस आणि काही गंभीर प्रकरणांमध्ये तुरुंगवासाची शक्यताही असू शकते. पुन्हा एकदा लक्ष द्या, जर तुम्ही नियमाचं उल्लंघन केलं तर फक्त पैसे जप्त होणार नाहीत तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई देखील होणार आहे, म्हणजे होऊ शकते. त्यामध्ये चौकशी होणार आहे तुमची, तसेच कोर्टात केस देखील जाऊ शकते आणि काही गंभीर प्रकरणामध्ये तर तुम्हाला तुरुंगवासाची शक्यताही असू शकते. तर या नियमांपासून स्वतः संरक्षण करण्यासाठी खाली मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तरी त्या गोष्टी पाहण्या अगोदर आत्ताच व्हिडिओ पाहत पाहतच व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, आपण पाहायला गेलो तर पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक खात्यावर नॉमिनी जोडा. तुमचे जेवढे देखील खाते असतील त्या खात्यावर तुम्हाला नॉमिनी जोडणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एका मोबाईल नंबरवर खूप खाती जोडणं टाळा. जर तुमच्यापाशी एकच मोबाईल नंबर आहे आणि त्याच मोबाईल नंबरवर तुम्ही 2 किंवा 4-5 खाती जोडलेली असतील तर तुम्ही एकाच नंबरवर खूप सारी खाती जोडणं टाळा. तुम्ही दुसरा नंबर घ्या आणि त्या खात्याचे नंबर बदला व तुमचा खात्याचे नंबर वेगवेगळे करा. तसेच प्रत्येक व्यवहाराचा पुरावा सुरक्षित ठेवा. तुम्ही बँकेमध्ये कोणताही व्यवहार केला असेल तर त्याचा पुरावा तुमच्यापाशी सुरक्षित ठेवा. तुम्ही दरवेळेस पैसे काढले किंवा भरले तर तुमच्या खात्यावर तुम्ही तुमच्या खाते पासबुकवर त्या व्यवहाराची प्रिंट काढून ठेवा. तसेच आपल्याला तिसरा महत्वाचा नाही, चौथा महत्वाचा मुद्दा म्हणजे अनधिकृत किंवा संशयास्पद व्यवहार टाळा. तुम्ही जर कोणता चुकून अनधिकृत किंवा संशयास्पद व्यवहार करीत असाल तर ते करणे नेमके टाळा. त्यानंतर पाचवा महत्वाचा मुद्दा म्हणजे जो की आवश्यक असल्यास नवीन केवायसी प्रक्रिया पूर्ण करा. आता महाराष्ट्र सरकार असो किंवा भारत सरकार असो, हे सरकार दर महिन्याला किंवा 2 ते 3 महिन्याच्या अंतरकाळात केवायसीची प्रक्रिया काढत आहे. मग शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे की आवश्यक असल्यास तुम्हाला नवीन केवायसीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ही प्रक्रिया पूर्ण केल्यावर तुमच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही. तसेच तुमचे पैसे हे बँक खात्यामध्ये सेफ राहणार आहेत, म्हणजे सुरक्षित राहणार आहेत. सरकारचे हे नियम जनतेच्या हितासाठी असले तरी अंमलबजावणी अत्यंत कडक आहे. त्यामुळे तुम्ही सावध राहा. तुमच्या पैशांचं आणि खात्यांचं तुम्हाला संरक्षण करायचं आहे. तुमचे कितीही पैसे असो, तुम्हाला हे 5 नियम जरूर पाळायचे आहेत. ते म्हणजे प्रत्येक खात्यावर नॉमिनी जोडायची आहे. एक मोबाईल नंबरवर खूप सारी खाती जोडणं टाळायचं आहे. तसेच प्रत्येक व्यवहाराचा पुरावा तुमच्याकडे तुम्हाला सुरक्षित ठेवायचा आहे. तसेच अनधिकृत किंवा संशयास्पद व्यवहार टाळायचा आहे. आवश्यक असल्यास नवीन केवायसी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तसेच तुमचे खाते पासबुक असो किंवा काही असो, तुम्हाला नीट आणि सुरक्षित ठेवायचे आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर आपल्याला जे आधार कार्डावरचे नाव आणि पॅन कार्डावरचे नाव एकच ठेवायचे आहे. नावाची चूक देखील इथे जमणार नाहीये. जर तुमचे आधार कार्डवर नाव एक असेल व पॅन कार्डवर दुसरं नाव असेल तर त्याला जवळच्या CSC केंद्रावर जाऊन आत्ताच ठीक करा व तुमचे नाव सुधारून घ्या. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर कृपया हा व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा व Batmya updates या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या सरकारकडील नवीन घडामोडी, नवीन आलेले नियम व महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळतील. होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही नवीन येणारी अपडेट सर्वात अगोदर तुमच्याकडे येईल. धन्यवाद.